आता विज्ञानाची एवढी प्रगती झाली आहे की घरी कोणतंही कार्य करताना नाथबाबाचं एक युक्ती विज्ञानानं सार्थ केली. हरिबोला खाता, हरिबोला भांडता, हरिबोला पिता, सर्व कार्य करता हरिबोला. ते हरिबोलणं तर जाऊ द्या, पण सर्व कार्य करता प्रवचन पहा, नाहीतर मग गाणे ऐका. हे विज्ञानानं सार्थ केलं आहे. कुठेही बसताना आता ठीक आहे, काहीला कामाची प्रवृत्ती आहे म्हणून घरीच बसल्या बसल्या ऐकतो ना बाबा आम्ही, चांगलं आहे बाबा. इथं तुम्ही हजाराच्या संख्येनं आहेत, पण प्रवचन झाल्यानंतर जर विचारलं या मुलांना, मला त्याच्यातलं काही विशेष कळत नाही, तर सांगतात की कोणी 4000 लोकांनी पाहिलं, कोणी 5000 लोकांनी पाहिलं, आणि वेगवेगळे ग्रुप झालेत. ते काय बोलतात हे लोक मला नुसतं ऐकत राहायचं. हे अमुक ग्रुपवर असं आहे, तमुक ग्रुपवर तसं आहे, आणि अमुक आहे आणि तमुक आहे, यूट्यूब कोणती, फेसबुक कोणतं आणि काय कोणतं. आपण फक्त येड्यासारखं ऐकावं, कारण आपला संबंध आहे त्याच्याशी. 7/7/2007 पासून त्याची साथ सोडून दिली. आबालवृद्ध सगळेच गर्क आहे एकदम. म्हणून प्रक्षेपणाचं खूप चांगलं विज्ञानाचं माध्यम आहे, उपयोग करून घेतला पाहिजे. वेळेचा सदुपयोग, कोणत्याही या साधनाचा सदुपयोग करण्यासाठी काय पाहिजे? सत्सत विवेक बुद्धी पाहिजे. म्हणून द्या हा सत्संग आहे, अनुष्ठान आहे. ही प्रक्षेपण करणारी मंडळी आहे. आदरणीय मनोहर भाऊ आहे, सोपान भाऊ आहे, उमेश भाऊ आहे, समाधान भाऊ आहे, मंगेश भाऊ आहे. ही सारी मंडळी स्वतःचं हे सर्व सामान घेऊन येतात. सो खर्चानं किती महागाचं सामान आहे, इन्स्ट्रुमेंट महागाचं आहे, बरं त्याला त्याची किंमत आणि त्याला जपणं पण फार महत्त्वाचं आहे. बरं ते जपणं घेणं सोपं आहे, पैसेवाले घेऊ शकते, पण करता आलं पाहिजे ना, फोन पण वापरता आलं पाहिजे ना. एका म्हाताऱ्यानं फोन केला, तिकडून आलं की बा तुम्ही ज्यांना फोन केला ते व्यस्त आहे. तो म्हातारा होता, ती तिकडून ती बाई बोलली, हे माय गंगे तू सांग ना मग त्याला मी फोन करून राहिलो म्हणून. ती कशी काय सांगा, तर घेणाराच बंद आहे, तू घेतच नाही फोन, तू सांग त्याला. माहिती पाहिजे ते करायची नाही. ज्ञानानं सदृशम पवित्रमेति विद्यते.